Good morning all of you. कसे आहात? कमेंटमध्ये जरूर सांगा. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025, बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र, पेपर नंबर 2, बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र यामध्ये आपण वेगवेगळे घटक बघितले आहेत. त्यामधलाच एक महत्त्वाचा घटक आहे अध्ययन. अध्ययन म्हणजे काय हे आपण आज बघणार आहोत. अध्ययन म्हणजे काय त्याच्या व्याख्या पाहणार आहोत त्या पुढीलप्रमाणे. अध्ययनाच्या व्याख्या पुढीलप्रमाणे. नंबर 1, मर्फी यांनी काय सांगितले बघूया. अध्ययनाची व्याख्या मर्फी यांनी काय सांगितले? अध्ययन म्हणजे काय? वर्तन व अवबोध या दोन्हीमधील सुधारणा होय. मर्फी यांनी काय सांगितले? अध्ययन म्हणजे वर्तन व अवबोध या दोन्हीमधील सुधारणा होय. पुढची आहे गेट्स. गेट्स यांनी काय सांगितले? अनुभवाद्वारे वर्तनात परिवर्तन होणे म्हणजे अध्ययन होय. गेट्स यांनी काय सांगितले? अनुभवाद्वारे वर्तनात परिवर्तन होणे म्हणजेच अध्ययन होय. ज्या पद्धतीने आपण अनुभव घेतो त्या अनुभवामध्ये काहीतरी बदल घडवून आणतो, अनुभवाद्वारे वर्तनात परिवर्तन घडवून आणतो, त्यास काय म्हणायचं? अध्ययन. गेट्स यांनी काय सांगितलंय? अनुभवाद्वारे वर्तनात परिवर्तन होणे म्हणजेच अध्ययन होय. पुढचं बघा, गॅरेट यांनी काय सांगितलंय? नव्या परिस्थितीला प्रतिसाद देण्याचे आयोजन ज्या कृतीमुळे अर्पण करू शकतो त्यास अध्ययन असे म्हणतात. गॅरेट यांनी काय सांगितलंय? नव्या परिस्थितीला प्रतिसाद देण्याचे आयोजन ज्या कृतीमुळे आपण करू शकतो त्यास अध्ययन असे म्हणतात. नवीन परिस्थिती, अचानकपणे आपल्यासमोर नवीन परिस्थिती निर्माण होते आणि त्या नव्या परिस्थितीला आपण काय करतो, कशा पद्धतीने प्रतिसाद देतो, त्याचं आयोजन कसं करतोय व त्याच्यामध्ये कृती कशामुळे कशी घडून आणतोय, कशी घडून येते, त्यास अध्ययन असे म्हणतात. गॅरेट यांनी काय सांगितले आहे? नव्या परिस्थितीला प्रतिसाद देण्याचे आयोजन ज्या कृतीमुळे आपण करू शकतो त्यास अध्ययन असे म्हणतात. अचानकपणे आपल्यासमोर परिस्थिती निर्माण झाली, नवीन परिस्थिती निर्माण झाली आणि त्यामध्ये आपण कशी कृती करतो, कसं त्या सामोरे जातो, कसं प्रतिसाद देतो, त्यामध्ये कसं आयोजन घडवून आणतो, त्यास काय म्हणतात? अध्ययन. गॅरेट यांची व्याख्या बघा पुन्हा. नव्या परिस्थितीला प्रतिसाद देण्याचे आयोजन ज्या कृतीमुळे आपण करू शकतो त्यास काय म्हणतात? अध्ययन असे म्हणतात. मन यांनी बघा, पुढची व्याख्या आहे मन यांची. मन यांनी काय सांगितलंय? अनुभव व वर्तन या सुधारणा म्हणजेच अध्ययन होय. मन यांनी काय सांगितलंय? अनुभव व वर्तन या सुधारणा म्हणजेच अध्ययन होय. मन यांच्याद्वारे त्यांचं म्हणणं असं आहे की आपण ज्या पद्धतीने अनुभव घेतो आणि त्या अनुभवामध्ये आपण काय करतो, बदल घडवून आणतो, म्हणजेच काय, अनुभव व वर्तन या सुधारणा म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने आपण सुधारणा घडवून आणतो, त्यास काय म्हणायचं? अध्ययन असे म्हणतात. मन यांनी काय सांगितलंय?
अनुभव व वर्तन या सुधारणा म्हणजेच अध्ययन होय. नॉर्मन एल मन यांनी काय सांगितले बघा आता. अनुभव व वर्तन यातील सुधारणा म्हणजेच अध्ययन होय. नॉर्मन एल मन यांनी काय सांगितलंय? अनुभव व वर्तन यातील सुधारणा म्हणजेच अध्ययन होय. असं कोणाचं म्हणणं आहे? नॉर्मन एल मन. अनुभव व वर्तन यातील सुधारणा म्हणजेच अध्ययन होय. म्हणजे वेगवेगळे अनुभव आपण घेतलेले असतात, त्याच्यामध्ये आपण बदल घडवून आणतात. अनुभव व वर्तन याच्यामध्ये काय घडवून आणतो? बदल घडवून आणतो, सुधारणा घडवून आणतो, त्यालाच काय म्हणायचं? अध्ययन असे म्हणतात. म्हणजे वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी वेगवेगळ्या पद्धतीने व्याख्या मांडलेल्या आहेत. त्यामध्ये एक अशी आहे की नॉर्मन एलमन यांनी अनुभव व वर्तन यातील सुधारणा म्हणजेच अध्ययन होय अशा पद्धतीने मांडलेली आहे. पुढचं आहे गेट्स. गेट्स यांनी बघा काय सांगितले? अनुभवाद्वारे वर्तनात परिवर्तन होणे म्हणजेच अध्ययन होय. अध्ययन म्हणजे काय सांगितलंय? अनुभवाद्वारे वर्तनात परिवर्तन होणे म्हणजेच अध्ययन होय. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने आपण अनुभव घेत असतो आणि त्या अनुभवामध्ये वर्तनामध्ये परिवर्तन घडून आणतो, त्यास काय म्हणायचं? अध्ययन असे म्हणतात. हे असं कोणी म्हटलंय? गेट्स यांनी काय सांगितलंय? अनुभवाद्वारे वर्तनात परिवर्तन होणे म्हणजेच अध्ययन होय. धन्यवाद फ्रेंड्स.